तर सकाळी अजित पवारांनी बारामतीतून न लढण्याचे संकेत दिल्यानंतर आता शरद पवारांच्या मुंबईतील निवासस्थानी म्हणजेच सिल्वर ओकवर घडामोडींना वेग आलेला आहे. युगेंद्र पवार आणि सुप्रिया सुळे सिल्वर ओकवर पोहोचलेले आहेत. तिथं आता ते चर्चा करतील अशी ही माहिती समोर आलेली आहे. सिल्वर ओक या निवासस्थानी घडामोडींना वेग आलेला आहे, कारण युगेंद्र पवार बारामतीमधून निवडणूक लढणार अशी चर्चा होत असतानाच आता अजित पवारांनी या निवडणुकीतून जय पवार यांना संधी देऊ शकतो असं जे विधान केलं त्यानंतर युगेंद्र पवार थेट सिल्वर ओकवर पोहोचलेले आहेत.
आणि काही दादा लोकांनी आमच्या आमदारांनाही दम दिला, काका निवडून येतो.
सुप्रिया सुळे देखील सध्या सिल्वर ओकवर आहेत. तर सकाळी अजित पवारांनी बारामतीतून न लढण्याचे संकेत दिल्यानंतर आता शरद पवारांच्या मुंबईतील निवासस्थानी म्हणजेच सिल्वर ओकवर घडामोडींना वेग आलेला आहे. युगेंद्र पवार आणि सुप्रिया सुळे सिल्वर ओकवर पोहोचलेले आहेत. तिथं आता ते चर्चा करतील अशी ही माहिती समोर आलेली आहे. सिल्वर ओक या निवासस्थानी घडामोडींना वेग आलेला आहे, कारण युगेंद्र पवार बारामतीमधून निवडणूक लढणार अशी चर्चा होत असतानाच आता अजित पवारांनी या निवडणुकीतून जय पवार यांना संधी देऊ शकतो असं जे विधान केलं त्यानंतर युगेंद्र पवार थेट सिल्वर ओकवर पोहोचलेले आहेत.
आणि काही दादा लोकांनी आमच्या आमदारांनाही दम दिला, काका निवडून येतो.
सुप्रिया सुळे देखील सध्या सिल्वर ओकवर आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.